कौला आणि महादेव जेवला. गंमत वाटली ना असं ऐकून? मलासुद्धा अशीच गंमत वाटली होती जेव्हा माझ्या सासूबाईंनी हे वाक्य म्हटलं. मी त्यांना तेव्हा विचारलं, हे कौला म्हणजे काय? तर म्हणे ही एक रानभाजी आहे जी पावसाळ्याच्या दरम्यान शेताच्या बांधावर उगवते. चिंचेसारखी बारीक बारीक पानं असतात ह्याला आणि ही थोडीशी चिकट असते. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये ही भाजी करताना चिंच म्हणा किंवा आमसूल किंवा लिंबाचा रस, जे काही आंबूळ पदार्थ असेल तो थोडासा घालावा लागतो. तर हे ऐकल्यानंतर मी माझ्या मैत्रिणींमध्येही बोलले. तेव्हा माझी एक मैत्रीण लक्ष्मी किणी, तिने मला तिच्या शेतावरच्या बांध्यावरची ही कौला भाजी आणून दिली आणि बरेच वर्ष ती नेहमी नित्याने आणून देते. आज मला बाजारामध्ये एक कौल्याची जोडी दिसली आणि त्याची भाजी करते. पहा बरं ही भाजी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ही भाजी आम्ही करतो. एखाद्या श्रावणी सोमवारी जर ह्या भाजीचा नैवेद्य महादेवांना दाखवायचा असेल तर ह्यात आम्ही कांदा लसूण घालत नाही. धन्यवाद.